आणि हे बी एक नाही, नाही. आपण चार केलते ना दादा, आपण चार केलते ना, आता तीन झाले. तीन होण्याचं कारण आपलं हैदराबाद गाडी याचं कारण हा. म्हणून चार मागण्या झाल्या असं म्हणायचं. चार मागण्या बोलू का?
बोला बोला. यार बसून बोलू द्या रे.
आदरणीय आपले सर्वांचं दैवत माननीय मनोजदादा, या ठिकाणी उपस्थित असलेले बीड जिल्ह्याचे खासदार श्री बजरंग बाप्पा, माजलगाव मतदारसंघाचे सन्माननीय विधानसभा सदस्य सन्माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब, माजी राज्यमंत्री, तसेच माजी आमदार आदरणीय एम एम शेख साहेब, आदरणीय दिलीप अण्णा, आदरणीय महेश अण्णा, या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय पांचाळ साहेब, तेही शासनाचा निरोप आणि शासनाचं लेखी प्रमाणपत्र म्हणजे लेखी त्या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. आदरणीय दादा या ठिकाणी उपोषणासाठी एकूण आठ मागण्या त्यांनी शासनाकडे मांडल्या होत्या. त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांनी चार मागण्या ज्या आहेत त्याच्या बाबतीमध्ये सकारात्मकता सकारात्मकता या ठिकाणी दाखवलेली आहे. आणि म्हणजे जिल्हाधिकारी पातळी राज्याचे म्हणजे सीएम साहेबांचे श्रीकर परदेशी साहेब, जीएडी हा विभाग त्यांच्याकडेच आहे, general administrative department general administrative department कडून या ठिकाणी मान्यता घेऊन या ज्या चार मागण्या आहेत त्यापैकी याच्यामध्ये माननीय न्यायमूर्ती शिंदे साहेब समितीने राज्यभर तातडीने कुणबी नोंदण्याचे जे काम सुरू केलेलं आहे त्याच्या बाबतीतली जी आपली मागणी होती त्यामध्ये कुणबी नोंदी शोधण्यासाठी माननीय न्यायमूर्ती शिंदे समितीला एक वर्षाची मुदतवाढ देण्यासाठी मान्यता देण्याची कार्यवाही सुरू आहे, ती देण्यात येईल.
एक वर्षाची मुदतवाढ.
तसेच गॅझेटच्या बाबतीत, गॅझेटियरच्या बाबतीमध्ये आदरणीय दादांनी या ठिकाणी मागणी केली होती. हैदराबाद गॅझेटियर तपासून माननीय न्यायमूर्ती शिंदे समितीकडून त्याबाबतचा अहवाल घेऊन उचित कार्यवाही करण्यात येईल अशा प्रकारचं क्लिअर कट आश्वासन हे त्यामध्ये दिले. आता त्यामध्ये दादांनी औंध संस्थान, सातारा संस्थान आणि बॉम्बे गॅझेटियर या बाबतीतला उल्लेख आलाय, तर ते सुद्धा म्हणजे एवढाच विषय आता जीएडी कडून क्लिअर होऊन येईल तोही दा आणि दादांनी सांगितलं एवढं क्लिअर केलंय तर तो पण येईल, माझा विश्वास आहे आणि त्याची कारवाई त्या ठिकाणी मुंबईमध्ये चालू आहे. राज्याचे मुख्यमंत्री दिल्लीत जरी प्रचारात असले तरी सुद्धा त्यांनी स्वतः सर्व प्रस्ताव मागून घेऊन त्याच्यावरती मान्यता दिलेली आहे. दोन तीन म्हणजे महाराष्ट्रातील maratha आंदोलकांवर दाखल झालेल्या केसेस फक्त माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार व शासन निर्णयानुसार तपासून मागे घेण्याबाबत उचित कारवाई उचित कारवाई करण्यात येईल. याचा अर्थ फक्त ज्या काही केसेस हायकोर्टात विचारावं लागतं, सरकारने जरी मनाने म्हणलं की आम्ही माघार घेतो तरी हायकोर्ट त्याला परमिशन देत नाही. म्हणजे ज्याच्यामध्ये तीनशे सात जाळपोळ असेल किंवा गंभीर स्वरूपाची घटना असेल या वगळता बाकी सर्व केसेस शासनाने माघार घेण्याबाबत या ठिकाणी सकारात्मकता दाखवलेली आहे. नंतर चार, कुणबी प्रमाणपत्र कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी म्हणजे ही मागणी सातव्या क्रमांकाची मागणी आदरणीय दादांनी या ठिकाणी केली होती. त्याच्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जिल्हा व तालुका स्तरावर स्थापन केलेल्या कक्षामार्फत कार्यवाही चालू राहील व त्यास गती देण्यात येईल. कारण दादांनी त्याच्यामध्ये असं म्हणलं होतं की हे जरा काम थंडावल्यासारखं झालंय, त्याच्यामध्ये वस्तुस्थिती होती, परंतु आता त्यास गती देण्याचं आश्वासन राज्य शासनाने या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. वरील बाबी विचारात घेता शासनाचे असे मत आहे की आता आपल्या मागण्यांची शासनाने दखल घेतलेली असल्याने आदरणीय दादांची आपण दिनांक पंचवीस एक दोन हजार पासून सुरू केलेले आमरण उपोषण उपोषण मागे घ्यावे ही विनंती शासनाच्या वतीने ही विनंती या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
आणि त्या यास्तव आम्हीही सर्वजण दादांना विनंती करतो की शासनाच्या या विनंतीचा आपण विचार करावा आणि प्रचंड तब्येत तुमची खराब आहे, आपली आम्हाला सर्वांना समाजात आणि राज्यात आवश्यकता आहे, म्हणून आमच्या सर्वांची विनंती. कारण आठ मागण्या केल्या, जवळपास चार मागण्या त्या आपल्या शासनाने त्याला होकार दिलेला आहे, हे या ठिकाणी स्पष्ट आहे. आणि आम्ही नाही ते लेखी पत्र माननीय कलेक्टर साहेब हे दादांना या ठिकाणी देणार. हे कुठं ठेवायचं? व्यवस्थित लावू द्या, कुठं लाव कुठं.